मी सपना मालगावे. मी सपना मालगावे. ह्या सगळ्या शिबिरच्या आधी दादा मला जेव्हा थायरॉईड झाले 5 वर्षापूर्वी, तेव्हापासून त्यांनी मला प्रत्येक वेळी असं नाही असं, असं नाही असं म्हणजे गायडन्स करत गेले. आणि त्याच्यानंतर मेन म्हणजे दादांना मी माझ्या वडील भावासारखं मानते नाही, मी माझे आहेतच, मला मोठा भाऊ नाही त्याच्यामुळं. आणि मी त्यांची प्रत्येक गोष्ट त्यांनी 100% सांगितल्यावर मी 50% केले, डेफिनेटली 100% दिलो नाही. पण ह्या शिबिरामुळं आता मला जगण्याचा दृष्टिकोन बदलला आणि मी जे माझ्या एक भोवती वलय केलतो, मला हे आहे ते आहे, असं होतं आहे तसं होतं आहे, किंवा माझा स्वभाव जरा घाबरट, त्याच्यापासून 100% बेस्ट द्यायचा प्रयत्न केलं आहे. आणि दादांना माझ्याकडून खूप खूप आभार.
क्या बात.